नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे बुधवार, बुधवारी आहे माघ पौर्णिमा. तर माघ पौर्णिमा असल्यामुळे आता आपल्या घरामध्ये सतत काय ना काय अडचणी असतील किंवा आपल्या नशिबामध्ये चांगले काही घडत नसेल तर त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्या आयुष्याचं सोनं होण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये खूप पैसा येतो पण पैसा टिकून राहत नाही, सतत तो पैसा खर्च होऊन जातो. तर तो पैसा टिकून राहण्यासाठी आपल्याला आजच्या दिवशी माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहावी म्हणून मग आंब्यांच्या पानांचा प्रभावी उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या महिन्यात माघ पौर्णिमा म्हणजेच की 12 फेब्रुवारी 2025 या दिवशी साजरी केली जाणार आहे. तर मग पौर्णिमेचा तिथी सुरू होणार आहे 11 फेब्रुवारी, वार आहे मंगळवार, संध्याकाळी 6:55 चालू होणार आहे. तर मग संपणार आहे 12 फेब्रुवारी संध्याकाळी 7:22 हा जो तिथी आहे पौर्णिमेचा तोपर्यंत राहणार आहे. म्हणजेच की मग बुधवारी पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. तर या दिवशी म्हणजेच की पौर्णिमेच्या दिवशी सगळ्यात दिवस हा शुभ मानला जातो. त्यामुळे मग आजच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. त्यातल्या त्यात गंगा नदीच्या ठिकाणी स्नान करणे शुभ मानले जाते, कारण की गंगा नदीमध्ये स्नान केल्यामुळे आपल्या आत्म्याला शुद्ध करते आणि मग आध्यात्मिक कल्याण वाढवते असे मानले जाते. त्यामुळे मग या महिन्यामध्ये देवता स्वर्गातून पृथ्वीवर अवतरतात आणि मग गंगेच्या काठावर राहतात. या शुभ प्रसंगी माघ मेळा आणि कुंभमेळा भरतो, जिथे मग शेकडो भाविक गंगेमध्ये पवित्र स्नान करण्यासाठी आणि माघी पौर्णिमेच्या पवित्र आत्म्यांचा आनंद घेण्यासाठी जात असतात. त्यामुळे मग आजच्या दिवशी आपल्याला जर पवित्र नदीच्या ठिकाणी जाणं शक्य होत नसेल तर मग आपण घरी ज्यावेळेस स्नान करणार असेल तर त्यावेळेस काय करायचं आहे की आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून स्नान करायचं आहे आणि स्नान करत असताना हर हर गंगे असा मंत्र म्हणत मग स्नान करायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्याला तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचं मग पुण्य आपल्याला मिळतं. त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी म्हणजेच की पौर्णिमा असल्यामुळे तर बऱ्याच महिला मग पौर्णिमेचा उपवास करतात आणि मग भगवान विष्णूंची प्रार्थना करतात. तसेच भगवान विष्णूंचे दुसरे रूप असलेल्या भगवान सत्यनारायणाची प्रार्थना करतात आणि मग सत्यनारायण महाराजांची पूजा मांडतात आणि मग आशीर्वाद घेत असतात. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मग 108 वेळा मंत्र म्हणतात. विधियुक्त पूजा मांडून सत्यनारायण देवांना मग प्रसाद वगैरे बनवून आरती करून कथा वाचन करून मग कथेचा म्हणजेच की पूजेची अशा पद्धतीने आजच्या दिवशी साजरी केली जाते. तर आपण जे आपण काही सेवा करतो, उपाय करतो त्याचा आपल्याला फळ मिळत नसेल तर मग आपण काय करायचं आहे, पौर्णिमा असल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता निघून जावी, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा राहावी म्हणून मग आजच्या दिवशी आंब्यांच्या पानांचं तोरण आपल्याला आपल्या घरावरती म्हणजेच की दरवाजाला लावायचं आहे, ज्यामुळे काय होतं की आपल्या आयुष्याचं सोनं होतं आणि आपल्या घरामध्ये गरिबी येणार नाही आणि पैशाची टंचाई कधीच निर्माण होणार नाही. म्हणून मग आजच्या दिवशी आंब्यांच्या पानांना सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. मग ज्यावेळेस आपण सकाळी लवकर उठल्यानंतर काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण घराबाहेर पाणी शिंपडत असतो त्यावेळेस पण आपल्याला 2 थेंब गोमूत्र त्यामध्ये टाकून मग पाणी शिंपडायचं आहे. म्हणून मग घरात बाहेरची नकारात्मकता निघून जाते. माता लक्ष्मी म्हणजेच की जिथे आपण माता लक्ष्मीचं दुसरं रूप मानतो तर तिथे म्हणजेच की तुळस व वृंदावन जिथे असेल तिथे पण साफसफाई करून रांगोळी काढायची आहे आणि मग तुळशी मातेला पण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला जे आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे, कारण की आंब्यांच्या पानांमध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो, त्यामुळे मग आपल्याला किती पानं घ्यायची आहेत तर आंब्यांच्या पानांची 11 पाने आपल्याला घ्यायची आहेत आणि मग ती पाने मग आपल्याला स्वच्छ धुवायची आहेत. धुवून घेतल्यानंतर त्याचप्रमाणे आपल्याला मग पिवळ्या रंगाची किंवा मग पांढऱ्या रंगाची फुलं तुम्ही मग घेऊ शकता. तर तुम्हाला जी फुलं तुमच्या जवळपास असतील किंवा घेणं शक्य होत असेल ती फुले तुम्ही मग घेऊ शकता. आणि नंतर काय करायचं आहे, ती पानं धुवून घेतल्यानंतर आपल्याला तोरण बनवायचं आहे आंब्यांच्या पानांचं. तर ते तोरण कशा पद्धतीने बनवायचे, ज्या पद्धतीने आपण फुलांचं तोरण बनवतो दरवाजाला त्याचप्रमाणे मग आपल्याला तोरण बनवायचं आहे. त्या अगोदर काय करायचं आहे, जे आपण 11 आंब्यांची पानं घेतली आहे तर त्या प्रत्येक पानांवरती कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे आणि त्यामधोमध एक पान आंब्याचं घ्यायचं आहे आणि त्यामधोमध एक पांढरं किंवा पिवळं फुल म्हणजे लावायचं आहे आणि मग तशा पद्धतीनं आपल्याला पूर्ण तोरण बनवायचं आहे. तर तोरण बनवून झाल्यानंतर मग काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण देवघरामध्ये देवपूजा वगैरे करून घेतो त्यावेळेस मग देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपण तरी देवघरात दररोज दिवा प्रज्वलित करतो, पण आपण जे पण सेवा उपाय करत असेल तर त्यावेळेस काय करायचं आहे, आपण एक वेगळा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर त्यावेळेस मग एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटामध्ये कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे, त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ व्हायचे आहेत आणि मग एक पंती घेऊन मग आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण की आपण इतर जो दिवा घेतो त्या दिव्यामध्ये जेवढा प्रभाव नसतो तेवढा आपण पंती घेतल्यानंतर पंतीचा प्रभाव लवकर पडतो, म्हणून पंतीच घ्यायची आहे. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या पंतीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक लवंग टाकायची आहे आणि मग एक वेलची टाकायची आहे हिरवी. आणि त्यानंतर तुम्ही जे आंब्यांच्या पानाचं तोरण बनवलं आहे तर ते देवघरापुढे ठेवायचं आहे थोडा वेळ आणि मंत्र म्हणायचं आहे आपल्याला, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा आपल्याला मग मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर ते आंब्यांच्या पानांचं तोरण मग आपल्याला दरवाजाला लावायचं आहे. यामुळे काय होतं की घरामध्ये नकारात्मकता येत नाही आणि मग माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि मग माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहते. तर त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे की आजच्या दिवशी आता तुम्हाला जर शक्य होत असेल तर पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. कारण की काय होतं, पिंपळाच्या झाडामध्ये पण माता लक्ष्मीचा वास असतो आणि भगवान विष्णूंचा पण वास असतो. म्हणून मग पौर्णिमेच्या दिवशी आपण जर पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्या तर का आपल्याला आजारापासून मुक्ती मिळते. त्यामुळे मग दररोज जरी घातल्या तरी पण चालेल, पण पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि त्याचप्रमाणे आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, गरजू व्यक्तींना दान करायचं आहे. आता दान केल्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाही. मग दान करत असताना तुम्ही अन्नदान करू शकता किंवा कपडे दान करू शकता. आता तुम्हाला ज्या गोष्टी शक्य होत असतील त्या गोष्टी तुम्ही मग दान करू शकता. तर आजच्या दिवशी आवर्जून पांढरे तीळ दान करायचं आहे किंवा मग काळे तीळ पण तुम्ही दान करू शकता. कारण की काय होतं, काळे तीळ जर दान केले तर मग आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळतो. म्हणून मग जे मंदिरात वगैरे असतात त्यांना मग तुम्ही दान करू शकता, म्हणजे फळ वगैरे दान करू शकता. तुम्हाला ज्या गोष्टी शक्य होत असतील त्या गोष्टी मग तुम्ही आजच्या दिवशी आवर्जून दान करायचे आहेत. आणि मग त्याचप्रमाणे आपली एखादी इच्छा पूर्ण होत नाही तर त्यासाठी काय करायचं आहे, एक आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि मग त्या पानावरती तुमची जी पण काय इच्छा आहे ती कमी अक्षरामध्ये कुंकवाने इच्छा लिहायची आहे आणि ते पान मग दिवसभर देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी एखाद्या स्वच्छ वाहत्या पाण्यामध्ये ते पान सोडून द्यायचं आहे. ज्यामुळे काय होईल की आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपा राहते आणि मग आपल्याला कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाही. त्यामुळे मग हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे तुमच्या घरातील ज्या पण काय अडचणी आहेत, गरिबी आहे ते दूर होण्यास मदत होते. तर हा उपाय मग कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील महिला करू शकते. घरामध्ये सुतक असेल तर मग हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीला करता येणार नाही. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.